काय झालं?
बाबा, मी सोडतो हे क्रिकेट खेळणं, मला नाही जमत.
बर, जेव्हा पहिल्यांदा चालायला लागलास तेव्हा किती धडपडायचास, म्हणून चालणं सोडलंस का? नाही ना? हं? मला सांग, सायकल चालवताना किती वेळा पडलायस, म्हणून सायकल चालवणं सोडलंस?
ओ बाबा, पण ते सोपं होतं, हे क्रिकेट आहे.
अरे, आता ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतर सगळे म्हणत होते की विराट कोहलीने आता रिटायरमेंट घ्यायला हवी होती, पण आपला विराट कोहली किंग, बघितलंस ना चॅम्पियन्स ट्रॉफीला सेंचुरी मारली की नाही?
हो.
अरे, आपला रोहित, सगळे त्याला किती ट्रोल करत होते जाडा जाडा म्हणून, पण आणली की नाही ट्रॉफी?
ओ बाबा, तुम्ही पण चॅम्पियन आहात. तुमचं स्वप्न होतं क्रिकेटमध्ये करिअर करायचं, म्हणून तुम्ही माझी आवड जपली. अहो, खेडेगावातून तुम्ही मेहनत करत करत मुंबईत स्वतःचं घर घेतलं, ते पण इतक्या अम्युनिटीज असलेल्या नॅनो सिटी मध्ये.
तुझ्यासाठी नॅनो सिटीमध्ये घर घेण्याचा माझा निर्णय योग्यच होता, पण आता चॅम्पियन व्हायची वेळ तुझी आहे बेटा.
बाबा, आता कसाही बॉल आला ना तरी विकेट नाही पडणार आणि क्रिकेट देखील नाही सोडणार.
चल.
स्वतःचं घर म्हणजेच आनंदाला बहर. नॅनो सिटी, एक घर जरूरी होता है.